हो का ग, तुझं चांगलं आहे का आता? अरे बापरे, अचानक कसं काय सुधारला ग तुझा नवरा? एवढा चांगला चांगला वागायला लागला तुझ्यासोबत आता. तो तर खूप तुझा राग करत होता ग, अचानक कसं काय झालं? काय जादू केली मला पण सांग. हो मग <laughs> सुधारला माझा नवरा. अगं मग जादूच तशी केली म्हटले मी, मग काय तुझ्यासारखं आहे काय? तो पाहिला मुंबईत आणि तू पाहिली या खेळात. काय तुझ्यात अर्थ नाही आहे. एवढे वर्ष लग्नाला झाले पण अजून पण नवऱ्याचं मन नाही जिंकू शकली. इथे खेळात राहून राहिली त्या जेठानीच्या हाताखाली. काय अर्थ आहे तुझ्या जगण्याला आणि तुझ्या जीवनाला? रश्मी प्लीज मला सांग ना ग, काय केलं तू? काही जादूटोना केला का? म्हणजे काही तांत्रिक मांत्रिक आणलं होते का बोलावून? काय केलं यार? माझा नवरा तर माझ्या म्हटलं काहीच ऐकत नाही. सर्व भावदेश आणि बहिणीच्या म्हटलंच ऐकतो. माझ्या म्हटलं ऐकायला पाहिजे ना त्यांनी. सांग ना कोणत्या बाबाचा पत्ता वगैरे, जाते मग मी त्या बाबाजवळ, आणते आणते त्याला पण ताईत वगैरे गळ्यात त्याच्या बांधायला. मग दे मला काही पत्ता असेल तुझ्याकडे तर. मला नवरा माझ्या मुठीत झाला पाहिजे असं करायचं आहे मला काहीतरी. अगं कशाचं तांत्रिक आणि मांत्रिक, सर्व सूत्र आपल्या हाती असतात बघ नवऱ्याची. तुला फक्त वागता नाही येत श्वेता, खूपच म्याड आहेस तू. हे बघ, काहीच नाही करायचं. आता माझी गोष्ट एकदम कान देऊन ऐक, जसं मी म्हणेल तसं वाग. मग पाय तुझा नवरा तुझ्या मागे कसा फिरतो. अच्छा ही आयडिया वापरली मग तू, ही ट्रिक वापरली. अरे वा, ही तर एकदम इझी ट्रिक आहे बघ. हे तर माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे. आतापासून सुरुवात करते मी असं वागायला. गुड. आहा, आता नाही, तू केव्हा येणार आहे? म्हणजे जिजाजी कधी येणार आहे इथे मुंबईवरून? अगं आज संध्याकाळपर्यंत येतील ते. हा मग झालं, ते आल्यानंतर तू तशी वाग. आतापासून काय करतं वागून, ते आल्यानंतर वाग तशी. Thank you हा, thank you Rashmi, thank you so much. Oh oh dear, तू तर माझी बेस्ट फ्रेंड आहे, खूप बेस्ट. आणि तुझ्यासाठी मी एवढं पण नाही करू शकत का? चल तर मग आता मला पुढचा फोन तुझा गुड न्यूजचा आला पाहिजे, म्हणजे तुझा नवरा सुधारला असा बरं का. <laughs> चल मग बाय, ठेवते. मम्मी, ए मम्मी, मम्मी. काय ग गार्गी, काय मम्मी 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 काय लावलं तू? काय पाहिजे तुला आता? आली ना तू चांगली खाऊन खदडून आले ना, तर सारिका सोबत गेली होती तू खायला खदडायला. आता कशाला मम्मी मम्मी करताय मला? मम्मी कशी ग तू आज तुला कशाला बोलत आहे? मम्मी तुला माहिती आहे का, इतकी मजा आली ग, तूच नव्हती फक्त. माहिती आहे, खूप छान आम्ही मस्त अंताक्षरी खेळलो, डब्बा पार्टी केली आणि खूपच मस्त मजा आली. आणि तुला माहिती आहे, मस्त आतूनी गाणे म्हटले, मोठ्या आईने गाणं म्हटलं, सगळ्यांनी गाणे म्हटले, मग आम्ही सर्वांनी डान्स केला. तूच नव्हती फक्त. किती मजा आली, किती एन्जॉय केला आम्ही. आणि मस्त माहिती आहे काय, त्या शांता मोठे आहे की नाही, त्या शांता मोठे आईने काय मस्त ताकातलं बेसन आणि भाकरी आणल्या होत्या. लय मस्त लागत जाय, लयच मस्त.
हा, पाहिलं पाहिलं, कशी बोलून राहिली. लयच मस्त, लयच मस्त. पाहिलं, एका दिवसात ते तुझ्या बोलण्यात किती किती अंतर झाला. हा, त्यांचं ऐकून, त्या रानट्या बायांचं ऐकून तू तशीच बोलायला लागली गार्गी आता. तुला म्हणून मी त्या बायांमध्ये राहू देत नाही, माहिती तुला? एक नंबरच्या अळान टप्पू बाया आहेत त्या. त्या सारिकाला काय होतं, खायला पाहिजे. नवऱ्याच्या घरी कामं जीवावर आले की चालली इकडे मायबापाच्या घरी. इकडे बरं आहे मग. म्हणजे भावजाई म्हणतातच मग गावातल्या, राह ना सारिका बाई, राह ना सारिका बाई, तिला तेच पाहिजे. आणि काय तर म्हणते, माय पोरीचे पेपर आहे, माय पोरीचे पेपर आहे म्हणून जाणं. हा, 21 मार्च पासून पेपर सुरू झाले म्हटलं त्यांचे. अजून हे बाई इथंच पडलेली आहे म्हटलं. आता कधी जाते काय माहित महामाया जगदंबा. इथं माझ्या छातीवर मूग दळायला आली. जा बर मम्मी, खूप बोरिंग आहेस तू, मी चालली खेळायला. अगं ए, ए गार्गी, ए गार्गी, ऐक ना माझं. बाई, ही पोरगी खूप वाया गेली बरं. या गावामध्ये आलो आम्ही तर अजिबात ऐकत नाही माझं. बापरे, काय करू मी आता? खरंच रश्मीने सांगितलेला प्लॅन सक्सेस होईल का? करून पाहायला काय हरकत आहे, फुकट फाकटचा प्लॅन आहे. हां, करूनच पाहते. कसं एक वेळ माझा नवरा माझ्या मुठीत आला की नाही झालं मग. मग काय, या घरात तर इशाऱ्यावर नाचवते. हे लोक काय माझ्यासाठी. फक्त सागर माझ्याकडून झाला पाहिजे बस, हेच इच्छा आहे माझी की सागर माझ्या मुठीत आला पाहिजे. मग काय, ते सारिका असो, काय ते बबिता असो, काय ते रानटी पिंकी असो, काय त्याचा बाप असो, त्यांचं तो बुडगं, सगळे चालतात मला. सगळ्यांना माझ्या इशाऱ्यावर नाचवते मी. पण आज सागर माझ्या मुठीत नाही येऊन राहिला ना. बस तेवढा प्लॅन झाला माझा सक्सेस की मग मी जिंकली म्हणजे जिंकली. पाय ना, काय तंगड्या पसरून बसली मस्त आरामात. हा, हाय का काळजी की आपली जेठानी एकटी काम करून राहिली का काय करून राहिली? अजिबात काळजी नाही बाई. खरं ना, या श्वेता वहिनीले पण काहीच वळण नाहीये. तिच्या मायबापानं काय काही शिकवलं नाही का बिचारीले, माऊलीले, काय माहीत. अजिबात असं म्हणजे कोणाचंही वाटतच नाही या श्वेता वहिनीले. सागरची बायको लय वाया जायला आहे. नुसतं नवरा पाहिजे आणि पोरगी पाहिजे. हे काय राहत होती का या गावात? सागरनं ठेवलं हिची खोड मोडायले म्हणून. हा, कुठं काय आहे? किती 2-3 दिवस झाले आली मी. सगळ्या गावातल्या शेजारच्या पाजारच्या भावजाया माझ्यासोबत बोलून राहिल्या, पण हे घुबड तोंडी बोलली नाही अजून. तंगड्या पसरून बसली, आरामा करू राहिली. आणि तिकडे बिचारी ते बबिता वहिनी बिचारी किती कामं करते, किती कामं कष्ट करते बिचारी माऊली ते. हे बायन इकडे घुबड तोंडी. पिंके, अ पिंके, इकडे तिकडे हिंडल्यापेक्षा मला कांदा कापून दे ना. हा, दे ना मला कापून कांदा, लवकर लवकर होते मग जरासं. आई, तू मला दुसरं कोणतंही काम सांग, पण कांदा कापायचं नको सांगू, मग मला लय रड येते. आता दुसरं कोणतं काम सांगू तुले? हा, मोठाले काम माहित आहेत का तुले? पोळ्या लाटणं, भाजी फोडणी देणं, भांडे घासणं, कपडे धुणं, हे काम येतच नाहीत तुले. मग तुले सोपी सापी चिल्लर चाल्लर कामं सांगत असतो मी, त्याच्यात नखरे करते. चल काप कांदा, काही येत नाही डोळ्यात पाणी. हे पाय, या ताटात की नाही, आपल्या प्लेटमध्ये पाणी घे उलसक आणि त्याच्यात तो कांदा काप, म्हणजे ते डोळ्यात जाणार नाही मग त्याची वाफ.
पाय माई आई कशी आहे, एवढं सांगते मला पण कापायला मलेच लावते. काय चाललं पिंकी? अहो काही नाही ताई, इले म्हटलं मला उसा कांदा कापून दे, इकडे तिकडे हिंडल्यापेक्षा, तर म्हणते माझ्या डोळ्यात जाते म्हणते कांदा. अशी बदमाश आहे ही पिंकी. हाय की नाही वा आत्या? खरंच सांग, माई आई मला कांदाच कापायला लावते हमेशा आणि लसूण शिलायला लावते. तुला सांगू का आत्या, तू कांदा की नाही माझ्या डोळ्यात जाते आणि तू लसूण माय नखात जाते, म्हणून मी दोन्ही नाही करत. माई आई म्हणते तेच कर, तेच काम येते म्हणते तुले. <laughs> राहू द्या ना वहिनी, लहान आहे ती. जाय बेटा पिंकी, जाय बाहेर खेळ. द्या वहिनी, मी तुम्हाला कापून देते कांदा. अहो नाही हो, नाही हो सारिका बाई, राहू द्या, बसा तुम्ही, करा आराम. तुम्ही काय माय पाहुणी नाही. अहो या पिंकीले मुद्दाम सांगत असतो मी काम, इकडे तिकडे हिंडते, त्यापेक्षा काम करेल बरेल नाही का घरातले, म्हणून सांगत असतो, नाही तर मी करतो एकटी. मी चालली बाई खेळायले. पाय गेली, जरा अभ्यासही करत जाय पिंकी, पुस्तक तर उघडूनच नाही पाहत, नुसतं खेळत राहते दिवसभर. द्या वहिनी, मी कापून देतो कांदा. अहो नाही ना, खरंच नाही ना, मी कापतो. वहिनी एकट्या किती कामं करसान हा, जरा तुमच्या देराणीला कामं सांगत जा. ती मस्त टंगड्या पसरून बसली तिच्या खोलीत आणि तुम्ही इकडे कामं करून राहिल्या. तिला एवढीशी लाज वाटत नाही की कामं करा का काय का काय, काहीच नाही वाटत त्या बाईले. जाऊ द्या ना माई बाई, म्हटलं बरं बरं स्वयंपाक करून घेतला, कसं सागर भाऊ येऊन राहिले ना आज? हो काय, आज येऊन राहिला काय? किती वाजता? आता अर्ध्या एक घंट्यात दुपारून म्हणजे पोहोचतील समजा. आता पिंकीचे बाबा सांगत मले फोन आलता म्हणे, तर समजा 1:30-2 वाजेपर्यंत येते समजा, येऊन जातील आपल्या घरी. हो काय, मग चांगलं आहे ना वहिनी, माझी भेट होते मग, कारण संध्याकाळी 6ची माझी गाडी आहे मग. हो भेट होते तुमची, बरं झालं की थांबल्या तुम्ही. हो चला चांगलं आहे, म्हणजे आता भेट होते, नाही तर मग तो दिसतच नाही मला वर्षानुवर्ष डोळ्यानं, येतच नाही तो कधी मग पुण्याला माझ्या घरी कधीच नाही येत, त्याला जशी काही बहीणच नाही आहे मग काय. हो आता आले की म्हणजा ना, <laughs> आले की म्हणजा, आता येत नाही म्हणा माझ्या घरी, येत जाय म्हणा. हो ते तर म्हणणारच आहे मी, मग काय तर.
अरे बाबा, बाबा. हो रे, आला काय सागर? हो हो बाबा. हा, कोणी दिसून नाही राहिलं. कुठे गेले सगळे घरातले? आता घरातले असतील ना, घरातच असतील. मी इकडे होतो, गाय बांधली मी तिकडे सावलीत. मला आवाज आला बाबा बाबा, म्हटलं अरे हा सागरचा आवाज आहे. असतील ना बाबू घरात? घरात गेला नाही का तू? नाही, मला दिसलंच नाही ना कोणी, म्हणून तर मी इकडे आलो पळत पळत. असतील असतील, चाल चाल घरात चाल, तिकडे असतील ते, मागल्या खोलीत असतील. त्या आवाज काय आला नाही त्याले. चाल ना. बाई येलाय ना सारिका? असं काय? बरोबर आहे मग. अच्छा, सारिका येलाय काय मग, तिकडे असतील ते मागच्या खोलीत. आणि ते तर गप्पा मारायला पहिले आहे ते गप्पाडू. हा, ते गप्पा मारायला बसले म्हणजे ते 10 बायासोबत घेऊन बसते, एकटी थोडी बसते ते. तेच तर म्हटलं, नाही तर पिंकी नाही, वहिनी नाही, अन श्वेता नाही, कुणीच नाही म्हटलं. <laughs> हो गड्या, हो.
अरे बापरे, साहेब आले का साहेब? हा, साहेब आले? खूप दिवसानंतर दिसले साहेब.
हो मॅडम, आलो ना.
पा वहिनी कसा बोलते, पा बाबा कसा बोलते पा ना, मॅडम म्हणते मला. <laughs> काय माय बाई, तुमचं दोघा बहीण भावा चालू राहते व. तुम्ही तर पहिले माझ्या राहिले साहेब म्हटलं व. म्हणून त्यांनी तुम्हाला मॅडम म्हटलं.
आता गोष्ट केली बा वहिनी तुम्ही, बरोबर बोलली तुम्ही आता. सही पकडी भाभीजी, सही पकडी. पहिले हिनं मला सर म्हटलं, साहेब म्हटलं, मग मेले मॅडम म्हटलं, तर एवढी कोण फोडणी बसली इले? हा, एवढी कोण फोडणी बसली?
तुले साहेब नाही म्हणू तर काय म्हणू रे? हा, किती जवळ आहे मुंबई न पुणा, किती जवळ आहे. कधी आला का बहिणीच्या भेटीले? कधी वाटलं का बहिणीच्या भेट घ्यावं का बहिणीला फोन कराव? हा, कधीतरी वाटलं काय? मग तू परक्यासारखाच वागतो म्हणून तुला साहेब म्हटलं.
मग मी फोन नाही केला तर तुया करायचा असता मले. तुया फोन केला असता तर काही कमीपणा झाला असता काय?
असं म्हणजे माया फोनची वाट पाहत होता नाही? भावाचं काहीच कर्तव्य नाही काय? फक्त बहिणीचंच कर्तव्य आहे नाही?
अरे जाऊ दे बाप्पा. बाई सारिका, आता चाला तू, मग भांड जा.
काय रे, मी चालली बाबा आता, 6 वाजता गाडी आहे मी.
कॅन्सल, तिकीट कॅन्सल तुय. काही नाही, आजच आलो मी, थांब आता 4-5 दिवस.
<laughs> थांबली असते रे दादा, पण आता कसं आहे तुला माहीत आहे, मृण्मयीचे एक्झाम आहेत ना, 10thमध्ये आहे ना ते. तिचे तर इतके फोन येऊन राहिले. आणि विशेष म्हणजे मी कालच चालली होती, काल शांताराम भाऊनं माझा दिवस मोडला म्हणून, नाही तर मग काल गेलीच असती मी, मग तुझी माझी भेट पण झाली नसती. पण आज जावंच लागते मला, कसं तिचे एक्झाम आहेत म्हणून. मग तिचे एक्झाम झाले की येतेच मी मग इकडे.
थांब ना आता, आजच्या दिवस थांब, मग जाजो उद्या.
नाही ना, आता थांबतच नाही मी. थांबून जा ना ताई, एवढं काय आहे, थांबून जा. मी लावू का फोन मृण्मयीला? आ? आता इले काय झालं अचानक? का शॉर्ट गिट लागलं का इले? भुतीन गितीन झपाटली, साडी घातली, नवरा आल्या आल्या. आणि ताई, 4-5 दिवस झाले मी आली, माझ्याकडे पाहून बी राहिली नाही. आणि आज लगे ताई थांबून जा. बापा, हा चमत्कार झाला कुठून? काय झालं ताई, असं का बघता माझ्याकडे? <laughs> एवढी सुंदर दिसत आहे का मी साडीमध्ये? <laughs> बरं, सर्वजण बसा तुम्ही. आणि हो, तुम्हाला चहा करू की कॉफी? बाप्पा रे, हे तर काही सकाळी झालं बापा.
काही पण कर. सगळ्यांना चहा करशील तर मलाही चहाच कर, मला काय कॉफी करतो.
ठीक आहे, ठीक आहे, बसा मग तुम्ही सर्वजण इथे हवेशीर बसा बाहेर. आतमधली लाईन गेलेली आहे म्हणून सर्वजण हवेशीर बसा. गरमी होईल ना, मी सर्वांसाठी चहा करून आणते छानपैकी. अरे ताई, तुम्ही उभ्या का? बसा ना. हा हो, बसतो ना, पण तुले माहित आहे का चहा साखरेचे डबे कुठे आहेत तर? त्यात काय एवढं विशेष, मी शोधून घेईन ना. अमाय, तेच म्हटलं, कधी करत नाहीस ना, आजच करून राहिली पहिल्यांदा म्हणून म्हटलं. हो, शोध, नाही दिसली तर मला आवाज देजो मग. हो हो. आणि हो, तुम्हाला काही नमकीन वगैरे आणायचं का खायला, बिस्किट वगैरे काही त्या चहासोबत?
नाही नाही, मला काही नाही पाहिजे.
वहिनी, तुमच्या देरांले काय भूतगीत झपाटला की काय? हो ना सारिका ताई, मला हेच नाही कळून राहिलं की नेमकं भूत झपाटला की काय, इले काय कोणती चुडेल झपाटली काय, काय काय इले काय शॉक लागला? नक्कीच इले भूत झपाटला बाई. का स्वप्न पाहिलं हिनं, का मी स्वप्न पाहून राहिली? मला चिमटा घ्यावं, चिमटा घ्या बरं मला. हे स्वप्न आहे बाई, तुम्ही काही म्हणा. नाही ना वहिनी, मला बी स्वप्नावरच वाटून राहिले. खरं सुधारली काय जगदंबा, खरं सुधरली की काय? हा नाही ना बाई सारिका ताई, पाना सागर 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 म्हणून तोंड म्हणजे तोंड नाही थके बाई श्वेताचं सागर भाऊले. आणि आता हो आणि हो अशीच करून राहिली आणि ना. हो ना बाई, सांगा बरं, चाय आणला करून आणलाय की खायला आणू का म्हणते? तुम्हीच सांगा आता, आम्ही काय समजवा या श्वेताचं? हिला खरंच सुधरली आहे की हिला काय भूतागीतान झपाटलं? हां, आता याच्या पुढचा भाग उद्या, तर पाहायला नक्की विसरू नका याच्या पुढील भाग. आपली श्वेता वहिनी खरं सुधारली का भूतानं झपाटलं हे नक्की पहा. तोपर्यंत बाय. आणि हो, सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका बरं का.